हे बघा, आताच लावले जस्ट, कारण अजून ते क्रॉस दिसतंय पूर्ण असं. आणि हे जे मध्ये ठेवलं आहे ना एक इथे, जेव्हा शेवटचे मळी अशी लावतात ना, शेवट करतात त्यावेळेला असे एक ठेवली जाते हे मध्ये, जो मध्ये दिसतंय ना एक ती. नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. खूप दिवसानंतर आपल्या चॅनलवरती ब्लॉग येतो आहे आणि ब्लॉग येतो आहे तोही खूप दिवसानंतर गावचा येतो आहे. ठीक आहे, तर आज मी चाललो आहे गावी, कोकण कन्या एक्सप्रेसने आपल्या चाललो आहे. त्यामुळे आता याच्या पुढचे व्हिडिओ आपले गावचे पुन्हा चालू होतील, थोडे दिवस असतील, कारण थोडे दिवसांनी पुन्हा मला मुंबईला यायचं आहे. त्यामुळे चला आजची जर्नी आपली पुढे कंटिन्यू करू. मित्रांनो, फायनली गाडी आली आता.
मित्रांनो, रात्रभर ट्रॅव्हलिंग करून आता येऊन पोचलो आहे आमच्या गावामध्ये आणि आता इथून मला चालत जायचं आहे. मध्ये मी काही शूट नाही केलं कारण खूप कंटाळा आला होता. आता पाऊस वगैरे पण आता खूप लागतोय, भिजत चाललो आहे घरी, छत्रीसुद्धा घेऊन नाही आलो आहे. जाऊया आता आरामात चालत, 15 मिनटं चालायचं आहे. खूप दिवसानंतर गाव बघतोय आपलं. आणि मेमध्ये आलो होतो त्यावेळेला बोललो होतो की हिरवंगार होईल पूर्ण, सेम आता तसं दिसतंय बघा. मित्रांनो, मी आता चाललो होतो रस्त्याने आणि बाजूलाच ना आपली शेती दिसते भाताची, आताच लावलेली आहे ही. तर यावर्षी आपल्याला शेतीचे व्हिडिओ काहीच बनवता नव्हते आले, त्यामुळे आता दाखवतो इथे. हे बघा, आताच लावले आहे जस्ट, कारण अजून ते क्रॉस दिसतंय पूर्ण असं. आणि हे जे मध्ये ठेवलं आहे ना एक इथे, जेव्हा शेवटची मळी अशी लावतात ना, शेवट करतात त्यावेळेला असे एक ठेवली जाते हे मध्ये, जो मध्ये दिसतंय ना एक, ती तेच दाखवायचं होतं. चला आता आपण पुढे जाऊया. मधाची पोळी काढायला पाहिजे आता. मित्रांनो, मी येऊन पोचलोय घरी आता आणि मस्त फ्रेश वगैरे झालो, नाश्ता वगैरे करून झाला. आत्ता थोडं घराच्या म्हणजे घराच्या इथेच फिरतोय थोडं, बघू जरा सर्व. चिकूचं झाड दाखवतो तुम्हाला. पुन्हा चिकू धरायला सुरुवात झाली याच्यावरती, आता पाऊसही चालू झाले.
मित्रांनो, हे जे झाड बघताय ना, आवळ्याचं झाड आहे. म्हणजे शाळेमध्ये होतो ना तेव्हा छोटंसं झाड होतं आणलेलं आणि ते लावलं होतं. आता बघा किती मोठं झालं आहे. पण हे जर अजून मोठं झालं ना तर हे जे आपला बांध आहे इथे हा पडणार जर मोठं झालं तर खूप. अजून आपलं फणसाचं झाड इथे फणसच नाहीत आता. मेमध्ये आपण खूप खले होते इथे. मगाशी एक कुठेतरी फणस बघितला बघा, तिथे एक फणस अजून आहे या ठिकाणी. व्यवस्थित दिसणार नाही तुम्हाला, तर व्हिडिओ फाटेल तो, पण या ठिकाणी एक फणस अजून बाकी आहे. हे मागे बघताय आमचं घर. आजूबाजूला पूर्ण आता झाडं एवढी झाली आहेत ना, पूर्ण असं वाटतं की जंगलच झालंय. इकडे पूर्ण शेती आहे या साईडला, घराच्या इकडे. इथे सुद्धा असायची, पण हे सर्व आता बंद केल्यामुळे पूर्ण असं ना जंगल झालं, पूर्ण रान वगैरे सर्व आलंय. आणि इथे माझ्या काकाचं आणि घर आहे समोरच. चला थोडं अजून बघून येऊया काय काय इथे. ना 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 ना. हे बघा, या साईडला पण शेती आहे. घराच्या मागे आलो ना पूर्ण शेतीच आहे या साईडला सुद्धा. सर्व घराच्या जवळजवळ आहेत, पण हे आमची नाही आहे. पाऊस लागतोय. चला, ॲक्च्युली मित्रांनो, आज सकाळपासून ना पाऊस कंटिन्यू चालू आहे, कंटिन्यू. कारण ते वाहन वगैरे असतं बोलतात ना, ते वाहन आता चेंज होणार आहे, कारण आता म्हाताऱ्याचं जे वाहन बोलतात ते आता चालू होणार उद्यापासून. त्यामुळे आज पाऊस खूप आहे, कंटिन्यू लागतोय, जास्त जोरात नाही आहे पण कंटिन्यू पाऊस चालू आहे. मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथेच संपवतोय. जो आपला ट्रॅव्हलिंगचा वगैरे होता, जास्त काही शूट नाही केला, हा ब्लॉग इथेच संपवतोय. आणि अशाच आता नवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटू. आता थोडे दिवस आपले गावचे व्हिडिओ वगैरे कंटिन्यू आता चालू असणारच आहेत. जर चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटू आपण एका नवीन व्हिडिओसोबत.